6. रॅमसे मॅकडोनल्ड व हिंदुस्थान. मैकडोनल्ड आपण फिरून आपल्या पक्षाला जाऊन का मिळत नाही? एक वर्ष झाले. गेल्या नोव्हेंबरांत लंडनमध्ये माझा मुक्काम असता मी रॅमसे मॅकडोनल्ड यांच्या भेटीस गेलो असता त्यांना मी वरील प्रश्न केला होता. माझा प्रश्न ऐकून क्षणभर विचार करीत त्यांनी खिन्नपणे उत्तर दिले, "हं, ते खरंच. पण त्यांनी मला परत आपल्यांत घेतले पाहिजे ना? ब्रिटिश मजूर पक्षाचा स्वतः मी एक अभ्यासू आहे व त्या पक्षाच्या उत्कर्षापलीकडे मी अगदी आस्थेने लक्ष देत आलो आहे. या साली जी फूट पडली तिच्यामुळे माझ्या मनावर एक प्रकारचा खेदजनक परिणाम झाला व या पक्षाला नावारूपाला आणण्यास ज्याचे कष्ट कारणीभूत झाले, इतकेच नव्हे तर या पक्षाचा जो केवळ प्राणदाताच होता त्या रॅमसे मॅकडोनल्ड यांच्या हातून खुद्द स्वतःला व त्याच्या पक्षाला विनाशक ठरणारे वर्तन कसे पडले, याचे मला राहून राहून आश्चर्य वाटत होते. 1931 सालचे मजूर पक्षावर आलेले गंडांतर जबरदस्त होते, यात शंकाच नाही. या गंडांतराने असे स्पष्ट दाखवून दिले की भांडवलवाला वर्ग हा हाती राजकीय सत्ता नसतानाही बहुसंख्याक श्रमजीवी वर्गाला राज्यकारभार चालवू देण्याच्या कामी सहज प्रतिबंध करू शकतो. पेचप्रसंग. ग्रेट ब्रिटन संघ असतानाही 1931 साली ब्रिटिश अंदाजपत्रकाचे खर्चाचे पारडे बेसुमार जड झाले होते. या अंदाजपत्रकांतील खर्चाच्या दोन प्रमुख बाबींनी उत्पन्नाचा बराच मोठा लचका तोडला होता. महायुद्धाच्या खर्चासाठी काढलेल्या कर्जाच्या डोंगरापायी द्यावे लागणारे भरमसाठ व्याज ही त्यापैकी एक बाब व बेकारीच्या कायद्याखाली अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्स ॲक्ट बेकार मजुरांना द्यावा लागणारा भत्ता ही दुसरी बाब. या अवाढव्य खर्चाच्या पायी भांडवलदार वर्गावर करांचे जे जड ओझे पडले होते, ते हलके करण्यासाठी तो वर्ग खर्चातच काटाकाट करायला फार उत्सुक झाला होता. आपणावर शेकणार नाही असा काटकसरीचा उपाय मोजण्याचे या भांडवलवाल्यांनी ठरविले होते. युद्धकर्जाच्या
युद्धकर्जाच्या व्याजात काटाकाट करण्याचे भांडवलदारांच्या मनात नव्हते, कारण या
व्याजाचे पैसे एवीतेनती शेवटी त्यांच्याच खिशात जाणार होते. यामुळे त्यांनी अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्स ॲक्टखाली बेकार कामगारांना द्यावयाच्या भत्त्यांत कापाकापी करून अंदाजपत्रकाची तोंडमिळवणी करण्याची तोड काढली. पण ही तोड उघडपणे अंमलात आणणे शक्य कोठे होते? तेव्हा त्यांनी आपला विचार एका अप्रत्यक्ष पण तितक्याच रामबाण मार्गाने अंमलात आणण्याचा आता इंग्लिश जमाबंदी खात्याची अशी एक वहिवाट आहे की काही वेळा खजिन्यात प्रत्यक्ष खर्चासाठी लागणाऱ्या रकमेपेक्षा बरीच मोठी रक्कम पडून असते.
घातला.
काही काही वेळा यांच्या उलट परिस्थिती असते. म्हणजे खजिन्यातल्या आदायाच्या पैशापेक्षा खर्चाचे प्रमाण वाढते. अशा परिस्थितीमुळे खजिना रिता पडला आहे. अशा प्रसंगी सरकार खर्चाच्या बाबी भागविण्यासाठी बँकांकडून कर्ज काढते. वेज अँड मीन्स देणी या नावाने सरकारचा हा व्यवहार मशहूर आहे. लंडनच्या भांडवलवाल्यांना या व्यवहाराची म्हणजे पर्यायाने सरकारच्या वर्गाची बरोबर माहिती होती. तिचा फायदा घेऊन लंडनमधील भांडवलदारांनी मजूर सरकारवर काही शर्ती लादून आपणासाठी सवलती उकळण्याचे ठरविले. या शर्ती अशा की सरकारला बँकांकडून हातउसने कर्ज वेज अँड मीन्स ॲडव्हान्सिस हवे असल्यास सरकारने अनएम्प्लॉयमेंट इन्शुरन्स ॲक्टखाली मजुरांना मिळणाऱ्या तनख्यात काटाकाट केली पाहिजे. या अटीमुळे मजूर सरकारची इकडून आग व तिकडून फोफाट अशी त्रेधा उडून ते कैचीत सापडले. हाती पैसा नसल्यामुळे एक दिवाळखोर ठरावे नाही तर आपल्याच हाताने बेकारांचा भत्ता कमी करून आपल्याच पायांवर धोंडा पाडून घ्यावा याखेरीज सरकारला तिसरा उपाय राहिला नाही. अशा परिस्थितीत कोणत्या उपायाचा स्वीकार करावा याबद्दल मजूर प्रधान मंडळात एकमत होईना. रॅम्से मॅकडोनल्ड, स्नोडन, तिमी, थॉमस अशा तिघांचे यावेळी असे मत पडले की बेकारांचा भत्ता कमी करावा व अधिकाराला चिकटून राहावे. पण हेंडरसनप्रभृती इतर मजूर मंत्र्यांचे मत यावेगळे पडले. त्यांचे म्हणणे असे होते की बेकार तनखा कमी करू नये व मजूर मंत्र्यांनी मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन हुजूर पक्षाला अधिकारावर येऊ द्यावे व बेकार भत्ता कमी करण्याचे पाप करून अंदाजपत्रकाची ते सरकार तोंडमिळवणी करणार असले तर त्याची जबाबदारी त्यांच्या वाट्याला जाऊ द्यावी. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचे gajalele लेख. कोडे उलगडत नाही. या मतभेदाच्या संबंधात मला निःसंशयपणे असेच वाटते की हेंडरसनप्रभृतींचेच म्हणणे रास्त होते व रॅम्से मॅकडोनल्ड व त्यांचे सोबती यांचा विचार गैर होता. बेकारांचा तनखा कमी करण्याचे स्वतःहून पाप करणाऱ्या एखाद्या मजूर पक्षाला प्रधानमंडळ बनविण्याइतके अफाट संख्याबळ निवडणुकीत मिळविण्याची कधीतरी शक्यता आहे काय? रॅम्से मॅकडोनल्ड यांनी त्या वेळी ज्या धोरणाचा स्वीकार केला तसा तो करण्यास त्यांना कोणती कारणे झाली असावी याची मला अजूनही फोड झालेली नाही. पण त्याबरोबरच लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही की त्या सालच्या गंडांतराने मजूर पक्षाला रॅम्से मॅकडोनल्ड यांची किती निरतिशय आवश्यकता होती हेही दिसून आले.
हेंडरसनप्रभृती मंत्र्यांनी बेकार तनख्यांत कापाकापी करण्याला कसून विरोध केला, पण असे असूनही खुद्द त्यांना आपण निवडणुकीत यशस्वी होणार नाही असेच वाटले. या विलक्षण घटनेची फोड करणे कठीणच आहे. तथापि माझे निष्कर्ष या बाबतीत असे आहेत की. कोणत्याही राजकीय पक्षाला कार्यक्रम, शिस्त व साधनसामुग्री यांची जितकी गरज असते त्याहूनही त्याला आपल्या कर्तृत्वाने लोकमताला भारून टाकणाऱ्या नेत्याची अधिक गरज असते. मजूर पक्षाचा 1931च्या निवडणुकीनंतर जो बोजवारा उडाला त्याचे कारण हेच की रॅम्से मॅकडोनाल्ड यांच्या पक्षांतरामुळे रिकामी पडलेली जागा भरून काढण्याला मजूर पक्षांत एकही लायक पुढारी नव्हता. मॅकडोनाल्डमुळेच मजूर पक्ष उभा होता, तो जाताच तो कोसळला. न्याय पण अनुदार धोरण. मजूर पक्ष आपल्याला परत घेणार नाहीत असे मॅकडोनाल्ड यांनी माझ्यापासी उद्गार काढले तेव्हा मजूर पक्षाचे हे धोरण आत्मघातकी आहे असेच मला वाटल्याखेरीज राहिले नाही. त्या पक्षाचे ते धोरण न्याय्य असले तरी उदारपणाचे होते असे म्हणता यावयाचे नाही. रॅम्से मॅकडोनाल्ड यांचा आपल्या सहकाऱ्यांशी झालेला हा काही पहिलाच बेबनाव नव्हता. 1914 साली ही ते आपल्या सहकाऱ्यांपासून असेच फुटले होते. भांडवलवाद्यांनी स्वार्थ साधण्यासाठी निर्माण केलेले एक युद्ध या दृष्टिकोनाने ते महायुद्धाकडे पाहात होते व त्यामुळेच त्यांचा महायुद्धाला भयंकर विरोध होता. पण मजूर पक्षातील त्यांच्या इतर सहकाऱ्यांना युद्ध कोणी निर्माण केले अथवा ते कोणाचे हित साधणार याचा विचार करण्याची ती वेळ नव्हे असे वाटत होते. आपल्या राष्ट्राच्या भवितव्यावर घाला पडत आहे तेव्हा मजूर व भांडवलवाले यांनी हातात हात घालून एकजुटीने पहिल्याने देशाच्या स्वातंत्र्याचे रक्षण करावे असे त्या लोकांचे म्हणणे होते. केवळ शास्त्रोक्त मजूर तत्त्वांच्या दृष्टीने विचार करता मि. मॅकडोनाल्ड यांची विचारसरणी रास्त होती व त्यांच्या विरोधकांची विचारसरणी मजूर मतद्रोहाची होती असेच म्हणावे लागेल. तथापि महायुद्ध संपल्यावर मजूरपक्षीय जेव्हा आपली फिरून संघटना करण्यासाठी एकत्र आले तेव्हा मॅकडोनाल्ड यांनी आपल्या त्या साऱ्या सोबत्यांना उदार मनाने क्षमाच केली व मजूर पक्षाची पुनर्घटना करण्यासाठी ते त्यांच्यातच पुन्हा सामील झाले. मॅकडोनाल्ड यांचा हा उमदेपणा पाहिला म्हणजे मला तर असेच म्हणावेसे वाटते की मॅकडोनाल्ड यांना 1931 साली वाळीत टाकणाऱ्या त्यांच्या सोबत्यांनी त्यांना या वेळी क्षमा करून आपल्या मनाचा मोठेपणा दाखविणे रास्त होते. स्वार्थ. मि. मॅकडोनाल्ड यांच्या वागणुकीने व धोरणाने मजूर पक्षांत जी फाटाफूट घडून आली ती त्यांच्या कार्याला काळीमा आणणारी झाली असे मानण्यात येते. ज्या मजूर पक्षाला त्यांनी जन्म दिला व ज्याचे त्यांनी संवर्धन केले त्या पक्षाच्या नाशाला अखेरीस ते स्वतःच कारण झाले ही मॅकडोनाल्ड यांच्या हातून अक्षम्य चूक घडली यात शंकाच नाही. त्यांच्या या कृत्याचा संबंध त्यांचे टीकाकार कसेही करून मुख्य प्रधानकीला चिकटून राहण्याच्या त्यांच्या स्वार्थी महत्त्वाकांक्षेला लावतात. टीकाकारांचे हे म्हणणे योग्य अथवा अयोग्य आहे असे म्हणण्याला कोणतेच साधन उपलब्ध नाही. पण यासंबंधात मला मात्र एका सद्गृहस्थाकडून असे ठामपणे सांगण्यात आले की मॅकडोनाल्ड यांनी मजूर पक्षाशी जी प्रताडना केली ती काही त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी नव्हती, तर ती केवळ हिंदुस्थानचेच हित साधण्यासाठी होती. ही माहिती देणारे गृहस्थ मॅकडोनाल्ड यांचे निकट स्नेही होते.
सहकारी.
या सद्गृहस्थाच्या वागण्यावरून असे दिसते की आपण मागे पाय घेतल्यास कॉन्झर्व्हेटिव्ह पक्ष सत्ताधीश होईल व तो हिंदी सुधारणांची योजना मध्यवर्ती जबाबदारी देण्याइतकी विस्तृत होऊ न देता ती सायमन कमिशनच्या शिफारसीप्रमाणे स्वायत्ततेपुरती मर्यादित करून ठेवील अशी रॅमसे मॅकडोनाल्ड यांना भीती वाटत होती. गांधीचे पत्रक. हे कारण संयुक्तिक होते असे मी तरी म्हणणार नाही. तथापि इतके खरे की दुसऱ्या रा. टे. परिषदेच्या वेळी, म्हणजे गांधी ज्या अधिवेशनाच्या वेळी रा. टे. परिषदेत हिंदुस्थानची फक्त प्रांतिक स्वायत्ततेवरच बोळवण करण्याच्या बऱ्याच कारवाया चालल्या होत्या व त्या सर्व मॅकडोनाल्ड होते म्हणूनच फसल्या. दुसऱ्या रा. टे. परिषदेच्या वेळी काही धूर्त ब्रिटिश मुत्सद्यांनी गांधींना मथवून त्यांच्याकडून आम्हाला प्रांतिक स्वायत्तता दिली म्हणजे भरपूर झाले, मग आणखी काही नको अशा आशयाचे कसे prasiddh करविले हे कैक हिंदी पुढाऱ्यांना ठाऊक असेलच. या अर्थी मागणीला विरोध करण्यासाठी बाकीच्या हिंदी प्रतिनिधींनीही एक पत्रक काढून हिंदी लोक निव्वळ प्रांतिक स्वायत्ततेला राजी नाहीत असे तेव्हा जाहीर करावे लागले होते व त्याही व त्याही पत्रकावर सही करण्यास गांधींना भाग पाडले होते. हा इतिहास पुष्कळांच्या स्मरणात असेलच, पण जनतेच्या कानापर्यंत न पोहोचलेली अशी दुसरीही एक महत्त्वाची घटना त्यावेळी घडून आली होती. ती अशी की हिंदुस्थानला सायमन साहेबांच्या शिफारसीबाहेर एक तसूभरही जागा देण्यास तयार नसलेल्या कॉन्झर्व्हेटिव्ह पुढाऱ्यांनी गांधींच्या प्रांतिक स्वायत्ततेच्या मागणीला घट्ट चिकटून राहून इतर प्रतिनिधींनी काढलेल्या दुसऱ्या पत्रकाची वास्तुपुस्त करण्याचेही नाकारले. आणि असे करण्यास त्यांनी कारण काय दाखवले तर म्हणजे हिंदुस्थानात एकटे गांधीच काय ते मानले जातात, इतरांना तेथे कोणी पुसत नाही. पुसत नाही. गांधींच्या त्या अचरट पत्रकापासून हिंदुस्थानचा त्या वेळी जर कोणी ब्रिटिश मुत्सद्याने बचाव केला असेल तर तो मॅकडोनाल्ड यांनीच, दुसऱ्या कोणीही नव्हे. ब्रिटिश मंत्रिमंडळाने अखेरीला गांधींच्या पत्रकाचा पुरा फायदा घेऊन आपली शेवटची योजना निश्चित करण्यापूर्वी रा. टे. परिषदेला बोलाविलेल्या निरनिराळ्या प्रतिनिधींच्या मुलाखती घेऊन त्यांचे विचार अजमावण्याचे ठरविले. अशा मुलाखती घेण्यासाठी त्यावेळी मि. मॅकडोनल्ड, सर सॅम्युअल होअर व लॉर्ड संकी या तिघांची कमिटी नेमण्यात आली व या कमिटीकडून प्रतिनिधींच्या भेटी घेऊन गांधी म्हणतात त्याप्रमाणे हिंदुस्थान फक्त प्रांतिक स्वायत्तता स्वीकारायला तयार होईल की काय याचा अंदाज घेण्यात आला. या कमिटीने किती प्रतिनिधींच्या मुलाखती घेतल्या हे मला निश्चित ठाऊक नसले तरी ना. आगा खान, सर तेजबहादूर सप्रू व मी अशा आम्ही तिघांच्या मुलाखती या कमिटीने घेतल्या व आम्ही कमिटीला असे निघून सांगितले की हिंदुस्थान केवळ प्रांतिक स्वायत्ततेला तर राजी होणार नाहीच, पण मध्यवर्ती जबाबदारी जर देण्यात आली नाही तर हिंदुस्थानात शांततेची आशा करावयास नको, याचीही ब्रिटिश मंत्रिमंडळाने खात्री बाळगावी. गांधींनी कॉन्झर्व्हेटिव्ह पक्षाबरोबर केलेले संगनमत जर यशस्वी झाले असते तर हिंदुस्थानात कल्लोळ माजला असता यात तीळमात्र शंका नाही. जाता जाता या संबंधात मला ना. जयकर यांनी या विविध घटनेसंबंधात काढलेले मननीय उद्गार येथे नमूद करावेसे वाटतात. गांधींचा पुतळा. काय हो आंबेडकर, जयकर म्हणाले, या कॉन्झर्व्हेटिव्हांनी गांधींचा पुतळा उभारल्याचे दृश्य लवकर दिसेल असे तुम्हाला नाही वाटत?
ना. जयकर यांचे म्हणणे अक्षरशः खरे होते. गांधी कॉन्झर्व्हेटिव्ह पक्षावर जो उपकार करू पाहात होते तो त्यांनी कृतज्ञतेने गांधींचा पुतळा उभारण्याच्याच मासल्याचा होता. पण हा प्रसंग मी मॅकडोनाल्ड यांच्यामुळेच टाळला. त्यांनीच त्यावेळी आमच्या या महात्म्यापासून हिंदुस्थानाच्या भवितव्याचा सांभाळ केला. ज्या हिंदू प्रतिनिधींचे मॅकडोनाल्डविषयी प्रतिकूल मत बनले आहे त्यांनी या घटनेवर अवश्य विचार करावा व मगच आपले मत बनवावे. काही हिंदी लोकांचा मॅकडोनाल्ड यांच्या धोरणाविरुद्ध मोठा आक्षेप आहे, परंतु तो तसा का असावा हे मला कळत नाही. फेडरेशनची योजना व जातीय निवाडा या दोन पापाचे खापर मी मॅकडोनाल्ड यांच्या डोक्यावर नेहमी फोडण्यात येते. पण माझ्या मते तर या दोहोंचाही दोष मॅकडोनाल्ड यांच्याकडे पोहोचत नाही, कारण फेडरेशनला सध्या जे विकृत स्वरूप आले आहे, घटनाकारांनी ज्यावर आता कायदेशीर शिक्कामोर्तब केले आहे, त्याची सारी जबाबदारी गांधी, सप्रू व शास्त्री या तिघांवरच पडते. या फेडरेशनच्या योजनेतील एक मोठी अनिष्ट बाब ही की जबाबदार राज्यपद्धती अस्तित्वात येणे न येणे हे संस्थानिक फेडरेशनमध्ये दाखल होण्या न होण्यावर अवलंबून आहे. या ग्यानबाच्या मेखेमुळेच ब्रिटिश हिंदुस्थानाला संस्थानिकांशी कशाच बाबतीत सौद्याची भाषा करता येत नाही व त्यांना संस्थानिकांच्या मर्जीवर अवलंबून राहावे लागते. वास्तविक संस्थानिकांच्या संबंधात ब्रिटिश हिंदुस्थानची अशी कुचंबणूक होता नये होती, परंतु ती झाली खरी आणि त्याला जर कोणते एक कारण असेल तर ते मॅकडोनाल्ड यांच्या कारवाया हे नव्हे, तर हिंदुस्थानच्या उपरोक्त विश्वासू पुढाऱ्यांनी ब्रिटिश हिंदुस्थानचे सारे हितसंबंध बुद्धिपुरस्सर संस्थानिकांना सोडून दिले हेच होय. राटे परिषदेच्या ब्रिटिश प्रतिनिधींना मध्यवर्ती जबाबदारी स्थापन करण्याच्या बाबीसंबंधात मध्यवर्ती कायदेमंडळातील ब्रिटिश हिंदुस्थानच्या प्रतिनिधींच्या आत्यंतिकपणाला आळा घालणारी काहीतरी व्यवस्था अथवा बंधन मध्यवर्ती घटनेत असावे असे वाटत होते. असा आळा घालणारी एखादी योजना हवीच असल्यास ती कोणत्या तऱ्हेने अस्तित्वात आणावी या संबंधाने मी एक योजना पुढे मांडली होती. संस्थानिकांच्या प्रतिनिधीऐवजी मध्यवर्ती कायदेमंडळात एक सरकारनियुक्त गट निर्माण करण्यात यावा ही ती योजना होती. अशा सरकारनियुक्त गटामुळे दोन उद्देश साधले असते. एक तर ब्रिटिश प्रतिनिधींची नियंत्रणाची मागणी पुरी झाली असती व दुसरे म्हणजे मध्यवर्ती जबाबदारीची स्थापना संस्थानिकांच्या
येण्या न येण्यावर
अवलंबून राहती ना. शिवाय त्यामुळे मध्यवर्ती जबाबदारीच्या संस्थापनेबद्दल स्थापनेबद्दल धास्ती न राहिल्यामुळे ब्रिटिश हिंदुस्थानला संस्थानिकांशी बरोबरीच्या नात्याने सवलतींच्या बाबतीत फायदेशीर सौदा पाडता आला असता व संस्थानी प्रजेलाही कदाचित आपले प्रतिनिधी निवडण्याचा हक्क यापुढे साधणार नाही इतक्या उत्तम रीतीने मिळवून देता आला असता. मी मांडलेली ही योजना अशा रीतीने ब्रिटिश प्रतिनिधींनी मांडलेल्या व आता घटना कायद्यांत नमूद झालेल्या योजनेपेक्षा भिन्न पण तितकीच संपूर्ण कशी होती हे यावरून दिसून येईल. मॅकडोनाल्ड दोषी नाहीत. माझ्या या योजनेचा स्वीकार झाला नाही हे खरे, पण तो मी मॅकडोनाल्ड यांच्या उपेक्षेमुळे झाला असे मात्र मी मुळीच म्हणणार नाही. तर सप्रू, शास्त्री व गांधी या ब्रिटिश हिंदुस्थानच्या तीन प्रतिनिधींनी या योजनेला आपला पाठिंबा दिला नाही, म्हणूनच माझी सूचना फेटाळली गेली. सर तेजबहादूर सप्रू यांनी सरकारनियुक्त गटापेक्षा संस्थानिकांच्या प्रतिनिधींच्या योजनेला आपली पसंती दर्शविली हे पाहून मला आश्चर्यच वाटले. सप्रूसारख्या पुढाऱ्याने हवा तेव्हा नष्ट करता येण्यासारख्या सरकारनियुक्त गटाऐवजी संस्थानिकांच्या कायम होऊन बसणाऱ्या गटाला मान्यता द्यावी याला काय म्हणावे? मला तरी त्यांच्या या विचारसरणीची अद्यापही कोंडीच आहे. तेव्हा मला असे म्हणावेसे वाटते की फेडरेशनच्या चालू घाणेरड्या स्वरूपाला जर खरोखर कोण जबाबदार असतील तर ते हे आमचे हिंदी देशभक्तच होत, मॅकडोनाल्ड नव्हेत. सर मॅकडोनाल्ड यांच्या डोक्यावर कम्युनल अवॉर्डचेही खापर फोडले आहे, पण या बाबीतही त्यांना मुळीच दोष लागू होत नाही असे मी ठासून म्हणेन. कम्युनल अवॉर्डमधील अनिष्ट योजनेला खुद्द हिंदी लोक, विशेषतः हिंदूच जास्त कारण आहेत. माझे हे विधान अनुदारपणाचे दिसेल खरे, पण खरे सांगायचे तर जगातील इतर मिरासदारांना हेवेस ने कळते ते हिंदूंना अद्यापि कळत नाही अशी माझी प्रामाणिक समजूत आहे. एखादी मिरास आपल्यापुरतीच राखून ठेवायची असती तर तिच्यात इतरांना भागीदार करून घेतले पाहिजे. इतरांना त्यातील वाटा दिला नाही तर सगळेच गमावण्याची नक्की पाळी येते असा रोजच्या व्यवहाराचा अनुभव आहे.
राटे परिषदेत हिंदूंचे जातीय तडजोडीसंबंधाचे धोरण आद्यापासून इतिपर्यंत मूर्खपणाचे होते. या धोरणात विधायक अशी कसलीच बाजू नव्हती. हिंदूंनी उठल्यासुटल्या हाका मारीत बसण्याइतके त्या अवॉर्डात आहे तरी काय याचा मला अजून बोध झालेला नाही. अवॉर्डला आमचा विरोध आहे असे सर्वसाधारणपणे सर्वच म्हणतात, पण त्यात अमुक एक बाब हानिकारक आहे असे मात्र स्पष्टपणे एकानेही या घटकेपर्यंत दाखवून दिलेले नाही. माझ्या स्वतःच्या दृष्टीने अक्षम्य व असमर्थनीय दिसणारी अशी कम्युनल अवॉर्डात एकच बाब आहे, ती ही की हे अवॉर्ड अल्पसंख्यांकांचा विरोध असतानाही काही काही प्रांतात बहुसंख्यांक वर्गाला कायदेशीर रीतीने स्वतंत्र मतदारसंघ देते. पण असे होण्याला तरी जबाबदार कोण? मी तर म्हणेन की याबद्दलही स्वतः हिंदूच जबाबदार होत. स्वतंत्र मतदारसंघाला आपण संमती देणार नाही असा विरोधी हेका हिंदू फक्त धरून बसले होते. पण येणेकरून अवॉर्ड मुसलमानांना ग्राह्य व किंबहुना कमी हानिकारक होईल अशी एकही विधायक सूचना पुढे मांडण्याची त्यांनी तत्परता दाखविली नाही. कम्युनल अवॉर्डच्या त्रांगड्यातून काही मार्ग काढण्याला एक युक्ती होती. परंतु हिंदूंना देवाणघेवाण करण्याचे तंत्र अवगत असेल तर ना या गोष्टी? या जातीय प्रश्नांच्या गोंधळातून मार्ग काढण्याची माझी एक योजना होती व मी ती ऑक्सफर्ड येथील प्रोफेसर मि. एडवर्ड टॉक्सन यांच्या कानावरही घातली होती. माझी ही योजना अशी की स्वयंनिर्णयाच्या तत्त्वानुसार दर प्रांतात अल्पसंख्यांक समाजाला स्वतंत्र अथवा संयुक्त यापैकी हवा तो मतदारसंघ निश्चित करण्याचा हक्क द्यावा. मतदारसंघाचा प्रश्न बहुसंख्यांक समाजावर सोपविला जाऊ नये. माझी ही सूचना अंमलात आली असती तर कम्युनल अवॉर्डचे आज जे स्वरूप दिसते आहे त्यापेक्षा ते निराळे दिसले असते. माझ्या योजनेचा फायदा. माझ्या या योजनेमुळे काय फायदा झाला असता तो पहा. पंजाब, बंगाल, सिंध व सरहद्द प्रांत या ठिकाणच्या अल्पसंख्य हिंदू समाजाच्या इच्छेमुळे या प्रांतात संयुक्त मतदारसंघ अस्तित्वात आले असते व इतर प्रांतात अल्पसंख्यांक मुसलमानांच्या इच्छेनुसार स्वतंत्र मतदारसंघ स्थापन झालेले दिसले असते. माझ्या या योजनेमुळे योजनेमुळे सरसहा संयुक्त मतदारसंघ असावे ही हिंदू मागणी व सरसहा स्वतंत्र मतदारसंघ असावे ही मुसलमानी मागणी या दोन टोकांच्या मागणीतील सुवर्णमध्य साधला गेला असता. प्रो. टॉम्सन यांना ही योजना पसंतच पडली इतकेच नव्हे तर लगेच त्यांनी ती समजावून देण्यासाठी प. मालवीयांकडे त्यांनी मला नेले. पण दुर्दैवाची गोष्ट ही की पंडित मालवीयांनी आमची दारुण निराशा केली. सर्वत्र संयुक्त मतदारसंघ अस्तित्वात आणण्याचा आपला हेका ते सोडीनात व इतकेच नव्हे तर ब्रिटिश सरकार हिंदुस्थानात कोणत्याही जातीला स्वतंत्र मतदारसंघ बहाल करण्याची कारवाई करणार नाही असे त्यांना भाविकपणे वाटत असल्यामुळे माझी सूचना पुढे मांडण्याचीही त्यांना आवश्यकता भासली नाही. कम्युनल अवॉर्डसारखी ही हानिकारक बाब म्हणजे पंडित मालवीयांसारख्या हिंदूंचा आपल्या प्रतिपक्षाचे काही काही चालू न देण्याच्या दुराराध्य व हेकेखोर धोरणाचे व ब्रिटिश सरकारावरील दुधखुळ्या भक्तीचे दृश्यफल होय. हिंदू प्रतिनिधींनी माझ्या सूचनेला पाठिंबा दिला असता तर ब्रिटिश सरकारची तिला मान्यता मिळाली असती यात शंकाच नाही. ही खात्री बाळगण्यास मला दोन आधार आहेत. ज्या. पा. कमिटीच्या बैठकीहून येण्यापूर्वी लॉर्ड झेंटलंडप्रभृती कमिटीच्या काही सभासदांच्या मी भेटी घेतल्या होत्या व या भेटीत त्या सभासदांना कम्युनल अवॉर्डमुळे होणारा अन्याय पटवून दिला होता. मी हा खटाटोप केला होता तो अन्याय झालेल्या पक्षांबद्दल मला जिव्हाळा वाटत होता म्हणून नव्हे, तर केवळ न्यायप्रेमाखातरच मला तसे करावेसे वाटले. आणि सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे मी ज्यांच्या भेटी घेतल्या त्यांपैकी बऱ्याच जणांनी माझ्या सूचनेला पाठिंबा दिला. लॉर्ड झेंटलंड यांना तर माझी योजना मनापासून पसंत पडली व त्यांनी सुधारणा कायद्याचे बिल लॉर्डांच्यापुढे चर्चेसाठी बिल लॉर्डांच्यापुढे चर्चेसाठी येईल तेव्हा माझ्या सूचनेनुरूप कम्युनल अवॉर्डला उपसूचना आणण्याचे अभिवचन दिले आणि खरोखर त्यांनी पुढे तसे केलेही. येथे मॅकडोनल्ड यांच्या संबंधात हे मुद्दाम नमूद केले पाहिजे की त्यांना तर माझ्या योजनेची उपयुक्तता सर्वस्वी पटली होती व आपल्या स्वतःच्या खाजगी उपयोगासाठी त्यांनी मला कम्युनल अवॉर्डावर एक विस्तृत व खुलासेवार टांचन लिहून तयार करण्यासही सांगितले होते. त्यांच्या इच्छेप्रमाणे मी एक विस्तृत टांचन तयार करून ते त्यांना सादरही केले होते. परंतु त्यानंतर त्यांनी मला पत्र लिहून त्या घटकेला आपल्याला कम्युनल अवॉर्डच्या बाबतीत काही करता न येण्यासारखे कळविले. त्यांना माझी योजना अमान्य होती असा याचा अर्थ नव्हे, तर माझी सूचना अंमलात आणल्यास त्या योगाने मुसलमान रुष्ट होतील व हिंदूही असंतुष्ट राहतील असे वाटले म्हणूनच त्यांनी त्यावेळी काही न करण्याचे ठरविले. माझ्या योजनेला पंडित मालवीयांसारख्या हिंदूंचा पाठिंबा असता तर मी रॅमसे मॅकडोनल्ड यांनी ती अंमलात आणण्याला आपली पराकाष्ठा केली असती, याबद्दल मला मुळीच संशय नाही. हा सारा तपशील मी येथे देण्याचे कारण मॅकडोनल्ड यांच्या धोरणाबाबत पसरलेल्या गैरसमजाचे शक्यतो वस्तुस्थिती सांगून निराकरण करावे हेच आहे. मॅकडोनल्ड हे पक्षद्रोही असतील, पण ते हिंदुस्थानचे मित्र होते व त्यांनी आपला स्नेहभाव कृतीत उतरण्यासाठी प्रामाणिकपणे खटपटही केली होती.